सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल होताना दिसत आहे. एका धावत्या ट्रेनच्या आतून प्रवाशाने काढलेला हा व्हिडिओ असून त्यात प्रवाशांची भीतीनं झालेली धावपळ स्पष्टपणे जाणवत आहे. सदरील व्हिडिओ भुसावळ-नंदुरबार पॅसेंजर ट्रेनमधला असल्याचं सांगितलं जात आहे. टाइम्स ऑफ इंडियानं या संदर्भात वृत्त दिलं असून काल दिनांक 12 जुलै शुक्रवारी सकाळी 10च्या सुमारास ही घटना घडल्याचं त्यात नमूद करण्यात आलं आहे. या संदर्भात रेल्वे पोलिसांनी रेल्वे कायदा कलम 154 अनुसार अज्ञात आरोपींविरोधात प्रवाशांच्या जीविताला धोका निर्माण करणारं कृत्य केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल केला असून अज्ञात आरोपींचा शोध घेतला जात आहे. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज 19, जळगाव.
क्या रे, पीर बाबा पत्थर मारने को बोल रहा तुमको? चल.